नाशिकच्या पंचवटी परिसरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये नववर्ष आणि मकर संक्रांतीनिमित्त खास महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल, छत्रपती संभाजी महाराज चौक, कारवाला नगर येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद लाभलाय. प्रभागातील नगरसेविका मोनिका हिरे, नगरसेविका सरिता सोनवणे तसेच नगरसेवक सागर लामखेडे आणि नगरसेवक हेमंत शेट्टी यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आलाय. हळदी कुंकू, भेटवस्तू आणि आपुलकीच्या वातावरणामध्ये महिलांनी मकर संक्रांतीचा आनंद साजरा केलाय. यावेळी नगरसेविका मोनिका हिरे आणि नगरसेवक सागर लामखेडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बाईट मोनिका हिरे, सागर लामखडे. सामाजिक एकोपा वाढवणारे असे उपक्रम पुढेही सातत्यानं राबवले जातील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
याचे ऋण आम्ही कसे फेडू ते आज आम्ही सांगू शकत नाही, पण नक्कीच विकास कामांच्या माध्यमातून आपली कुठलीही समस्या असेल ती तुम्ही आम्हाला कळवावी आणि त्यातून आम्ही तुमचे उतराई ऋण उतराई त्यातून करू. निश्चित आज तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
क्रमांक चारमध्ये हळदी कुंकवाचा आम्ही जो कार्यक्रम आयोजित केला तिथं मोठ्या संख्येने जे सर्व ज्येष्ठ नागरिकांपासून तर महिलांपर्यंत सर्वजण उपस्थित राहिले. छान प्रतिसाद मिळाला आणि त्यांचे जे आता त्यांचं काही कामं असेल ते आता आम्ही विकास कामांमधून ते प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू आम्ही. खूप छान वाटलं, खूप छान प्रतिसाद मिळाला. सर्व महिला आवर्जून आल्या, घरातील काही जे कामं असतील त्या सोडून सुद्धा आलेले आहे आणि छान प्रतिसाद मिळाला आम्हाला त्यांचा. क्रमांक चारमध्ये सर्व नागरिकांचे मी आभार मानते. अशीच त्यांची साथ आम्हाला पुढच्या पाच वर्ष पण आम्हाला पाहिजे त्यांची साथ.